नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये ग्रामसेवकाचा संपर्क, ग्रामसेवकांचा मोबाईल नंबर किंवा ईमेल I D हे सगळं कसं चेंज करावे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबतच तिचा पत्ता सुद्धा कसा चेंज करावा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता आपण ग्रामसेवक ही वेबसाईट क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होतो. त्याच्यानंतर सेटिंगच्या आयकॉनवर जावे. सेटिंगवर आल्यानंतर आपल्या इथं खाली कंट्रोल पॅनल म्हणून दिसत असेल, या कंट्रोल पॅनलवर क्लिक करावे. त्याच्यानंतर आपल्या खाली सगळ्यात शेवटी शेवटून तीन नंबर ग्रामसेवक संपर्क असं दिसून येत असेल, या ग्रामसेवक संपर्कावर क्लिक करावे. इथं आपलं ग्रामसेवकाचे नाव असं लिहून येत असेल, तिथं आपण ग्रामसेवकाचे नाव टाकू शकतो, म्हणजे आपण स्वतःचं नाव टाकू शकतो किंवा त्याच्या नावावर ही वेबसाईट आहे त्याचं नाव टाकू शकतो. त्याच्यानंतर इथं आपण मोबाईल नंबर सुद्धा हा चेंज करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही इथून ईमेल I D सुद्धा चेंज करू शकता.
ईमेल I D आणि मोबाईल नंबर हा बरोबर टाका, कारण की त्याच्यावर ओ टी पी येतो.
आणि ईमेल I D टाकल्यानंतर तुम्ही इथं ग्रामपंचायतचा पत्ता सुद्धा हा चेंज करू शकता. आणि इथं चेंज करून मी बुलढाणा टाकतो. आता हे सगळं केल्यानंतर तुम्हाला खाली इथं अपडेटचं बटन दिसत असेल, त्या अपडेटच्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली अपडेट हे सक्सेसफुली होऊन जाईल. म्हणजे आपला जो संपर्क, आपला जो प्रोफाईल असतो ग्रामसेवकाचा, तो सक्सेसफुली अपडेट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही इथून हे चेंजेस करू शकता. म्हणजे इथून तुमचं नाव चेंज करू शकता, ग्रामपंचायतचा पत्ता चेंज करू शकता, ग्रामसेवकाचा मोबाईल नंबरसुद्धा चेंज करू शकता किंवा ईमेल I D सुद्धा चेंज करू शकता. हे एका तुम्ही एका क्लिकमध्ये ताबडतोब हे दोन मिनिटांमध्ये तुम्ही हे चेंजेस करू शकता. हे Jsun Software तुम्हाला हे फायदे देतात. तर गाईज, तुम्हाला ही ग्रामसेवक ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.